नाशिक लोकसभेची उमेदवारी निष्क्रिय हेमंत गोडसेंना देऊ नये यासाठी सिन्नर शिवसेना पक्ष मराठा अठरा पगड समाजाच्या वतीनं एक दिवसाचे अन्नत्याग करत मागणी. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी निष्क्रिय विश्वासघातकी खासदार हेमंत गोडसे यांना तिकीट देऊ नये यासाठी सिन्नर शिवसेना तालुका प्रमुख शरद शिंदे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना पदाधिकारी व मराठा अठरा पगड समाजाने एक दिवसाचे अन्नत्याग करत मागणी केली. हे उपोषण छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर करणार होते, परंतु पोलीस यांनी रस्त्यावर आंदोलन करण्यास महिनाभर बंदी केल्याने शिवसेना कार्यालयात बंदिस्त जागेत लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. शिवसैनिक व मराठा अठरा पगड समाजाची भावना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने आंदोलन करण्यात आलं. कारण दोन वर्ष खासदार गोडसेंनी सिन्नर तालुक्यात शिंदे गट शिवसेना वाढीचे हेतुपूर्वक काम केलं नाही. जेव्हा पन्नास खोके गद्दार असं मुख्यमंत्री शिंदे साहेब व पन्नास आमदार यांना उबाठाचे उद्धवजी ठाकरे हिणवत होते, कुणी शिंदे गट शिवसेना पक्षाचे काम करण्यासाठी पद स्वीकारण्यासाठी तयार नव्हतं, लाजत होते, तेव्हा शरद शिंदे यांनी तालुका प्रमुख पद स्वीकारत एक एक कार्यकर्ता जोडत पदाधिकारी व शिवसैनिक यांची फळी उभी करत अडचणीत शिंदे गट शिवसेना पक्ष उभा केला. त्यावेळी शाखा खोलण्यास मेळावे घेण्यासाठी खासदार हेमंत गोडसे व जिल्हा नेते हेतुपूर्वक टाळत गटबाजी करत अडचणी आणल्या. निधी पंतप्रधान मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा, परंतु उद्घाटन कार्यक्रम यासाठी शिवसेना भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यांना बोलावले नव्हते, तर उबाठाचे वाझे व कार्यकर्ते यांना बोलावत बॅनरवर पंतप्रधान मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे फोटो टाकले नाही, तर उबाठाचे वाझेचे फोटो टाकले. चौदा कोटीचा रस्त्याचा निकृष्ट काम करत भ्रष्टाचार केलाय अशा हेमंत गोडसेंना तिकीट देऊ नये यासाठी शिवसेना पक्ष सिन्नर तालुका पदाधिकारी व मराठा अठरा पगड समाज यांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत मागणी केली आहे. जर गोडसेंना तिकीट दिलं तर सिन्नर तालुका शिवसेना पक्ष पदाधिकारी व शिवसैनिक काम करणार नाहीत, वेळेप्रसंगी नाईलाजाने राजीनामे देतील. उपोषणात तालुका प्रमुख शरद तुकाराम शिंदे पाटील, शहर अध्यक्ष संदीप लोंढे, महिला आघाडी अध्यक्ष जयश्री गायकवाड, शिवाजी गुंजाळ संघटक, व्ही एन बलक, गटप्रमुख सुरेश सानप, रामबाबा शिंदे, युवा नेते गणेश सानप, गणप्रमुख चिंदूभाऊ गुंजाळ, रमेश लाड, भाजीपाला संघटना अध्यक्ष अमित शिंदे, शहर संघटक अर्जुन घोरपडे, संघटक निशा मोरे, शहर अध्यक्ष मंगला मोरे, उपशहर अध्यक्ष राहुल रुपवते, गणप्रमुख सह शिवसैनिक व मराठा अठरा पगड समाज सहभागी झाला होता.
हेमंत गोडसे, हेमंत गोडसे मिळालंच नाही पाहिजे. हेमंत गोडसेला तिकीट, हेमंत गोडसेला तिकीट, हेमंत गोडसेचं तिकीट कट, हेमंत गोडसेचं तिकीट कट. हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंदजी दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढो. अरे आवाज कुणाचा? सकल मराठा अठरा पगड समाजाचा विजय असो. सकल अठरा पगड समाज आणि मराठा समाजाचा जय भवानी, जय भवानी. अरे हेमंत गोडसेचं तिकीट कट, हेमंत गोडसेचं तिकीट कट, हेमंत गोडसेला तिकीट मिळालं, हेमंत गोडसेला तिकीट मिळालं, हेमंत गोडसेचं तिकीट कट, हेमंत गोडसेचं तिकीट कट, हेमंत गोडसे हाय हाय, हेमंत गोडसे, हेमंत गोडसे, हेमंत गोडसे. एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? मी सिन्नर शिवसेना तालुका अध्यक्ष शरद शिंदे पाटील. आमची आदरणीय सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व पंतप्रधान मोदी साहेब यांना विनंती आहे की निष्क्रिय खासदार हेमंत गोडसे यांना तिकीट देण्यात येऊ नये. कारण शिंदे साहेब जेव्हा पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेना स्थापन केली तेव्हापासून त्यांना आम्ही सर्वजण साथ देत सिन्नर तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष वाढवत आहे. जेव्हा गद्दार खोके म्हणत होते, जेव्हा लोक आम्हाला हिनवत होते, जेव्हा कोणी तालुका अध्यक्ष पदाधिकारी व्हायला तयार नव्हतं, तेव्हा आम्ही सगळ्यांनी पक्षाची धुरा हातावर घेतली आणि शिराव घेऊन पक्ष सिन्नर तालुक्यामध्ये उभा केला आहे. हा पक्ष उभा करण्यासाठी आम्ही हेमंत गोडसे आणि नाशिकच्या लोकांना जेव्हा जेव्हा बोलवत होतो तेव्हा तेव्हा ते लोक कधी शाखा खोलायला आले नाही. आम्ही उन्हातानामध्ये दोन दोन वाजेपर्यंत त्याची वाट बघितली. त्या लोकांनी आमच्याकडे पाठ फिरवली आणि आम्हाला सांगायचे एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष वाढवायचा नाही. उलट ते शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये असताना शिवसेनेचा शिवसेना शिंदे गट वाढवायला पाहिजे होती. त्यांनी ती ते वाढवण्याचं काम न करता त्यांनी उबाठा पक्ष सिन्नर तालुक्यामध्ये उभा करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले.
निधी मोदी साहेब आणि शिंदे साहेबांचा, बॅनरवर फोटो पाहिजे मोदी साहेब आणि शिंदे साहेबांचा. हेमंत गोडसेने कधीही आजपर्यंत त्या निधीच्या उद्घाटनामध्ये फोटो पंतप्रधान मोदी साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा टाकला नाही. त्याचबरोबर कार्यक्रमाला त्यांनी भाजप आणि आम्हा शिवसैनिकच्या पदाधिकाऱ्याला बोलवायला पाहिजे होतं, त्यांनी कधी आम्हाला बोलवलं नाही. तर त्यांनी बोलवलं कोणाला? उबाठाचे राजाभाऊ वाजे आणि उबाठाच्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी उद्घाटन केले. म्हणून तालुक्यामध्ये मेसेज असा गेला का शिव एकनाथ शिंदे साहेबांचा खासदारच सांगतोय की उबाठाचं उबाठा पक्ष उभा करा, आणि आज तेच वाजे हेमंत गोडसेच्या विरोधामध्ये उबाठाकडून उभे आहे आणि आज हेमंत गोडसे तिकिटासाठी झटत आहे आणि शिंदे साहेब त्यांना तिकीट का देत नाही हे जनतेला कळून चुकलं आहे. परंतु चुकूनही आज शिंदे साहेबांनी हेमंत गोडसेला तिकीट देऊ नये, ज्याने शिंदे साहेबांचा पक्ष उभा केला नाही, आम्ही उभं करत असताना आम्हाला अडथळे आणले आणि ओरिजिनल पक्षाच्या पदाधिकाऱ्याला काढून टाकायच्या बातम्या द्यायच्या, बदनामी करायच्या आणि डमी लोकांना उभं करून थातूर मातूर पक्ष उभा केला असं दाखवण्याचे चित्र आभासी उभं केलं आहे. अशा फसव्या माणसाला शिवसेना पक्षाची उमेदवारी देण्यात येऊ नये, अन्यथा आम्ही सर्वजण शिवसेना पक्षाचे राजीनामे देऊन तिसऱ्याच पक्षाचं काम करू. परंतु ती वेळ आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणू नये, कारण आम्ही गद्दार खोके अशी बदनामी होत असताना कठीण काळामध्ये आम्ही शिंदे साहेबांबरोबर गेलो का का ठाकरे साहेबांनी यूज अँड थ्रो केलेला आहे असं शिंदे साहेब म्हणायचे. आणि आज आम-, आमच्या बाबतीत जर तसंच घडत असं तर लोक म्हणणारे शिंदे साहेब पण यूज अँड थ्रो करत आहेत आणि चोर बामट्याला तिकीट देत आहेत. म्हणून हेमंत गोडसेला तिकीट देण्यात येऊ नये असा आम्ही मागे बैठक घेऊन ठराव केलेला आहे. आणि आज तर आम्ही पूर्ण दिवसभर अन्नत्याग करून मुख्यमंत्र्याकडे आमची भावना तीव्रतेने पोहोचावा म्हणून आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या कार्यालयामध्ये दिवसभर अन्नत्याग करून आमची मागणी त्यांच्या पुढे मांडलेली आहे, याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, आम्ही सिन्नरचे शेतकरी आहे. माझं नाव शिवाजी गुंजाळ. माझं एकच म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेबांना व मोदी साहेबांना,
हेमंत गोडसे
हेमंत गोडसेंना तिकीट देऊ नये. कारण तर त्यांनी शेतकऱ्यांचं तर काय पण कोणत्याच गोष्टीचं त्यांनी इथं सिन्नरमध्ये कोणतंही काम केलेलं नाही.
मदत
उलट आम्ही शिवसेनेच्या सर्व कार्यकारी आम्ही सहभागी होऊन सुरुवातीपासून काम करतोय, परंतु त्यांनी आमचं काम तर नाहीच वाढवलं, पण स्वतः भेट द्यायला सुद्धा आले नाही आणि आमच्या आमच्यातच तक्रारी भांडणं लावले आणि उबाठाचं काम करत राहिले.
सुरुवातीपासून सुरुवात सुरुवातीपासून काम भांडणं लावले आमच्या,
हे आम्ही डोळ्यांनी पाहिलं, म्हणून त्याला तिकीट देऊ नये.
म्हणून त्याला तिकीट देऊ.
तुम्ही अधिक माहिती घ्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, शिवसेनेची उप अध्यक्ष व शहर अ, एकनाथ शिंदे भाऊंना माझी ही विनंती आहे की अ, हेमंत गोडसे यांना तिकीट देऊ नये.
हेमंत गोडसे.
यां हे आमच्या सिन्नर शहरामध्ये कुठलंही काम करत नाही किंवा गरजेला येती नाही, पक्षवाढीसाठी काहीच काम करत नाही.
पक्षवाढीसाठी पक्षवाढीसाठी काहीच
केलेलं नाही.
आजपर्यंत आमच्यावर इतकी बला आली की माझ्या घरावर सुद्धा इतकं हे आलं तरी त्यांनी माझ्याकडे आले नाही किंवा विचारलं सुद्धा नाही की तुम्हाला
कुठलंही काम
यांना तिकीट यांना तिकीट
काय गरज आहे म्हणून. या यासाठी आम्ही त्यांचा निषेध करत आहे, त्यांना तिकीट देऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगला चंद्रमणी मोरे हे शिवसेना अध्यक्ष, शहर अध्यक्ष आहेत. अं, शिंदे शिंदे साहेबांना एवढीच विनंती कळकळीची आमची आली, तर हेमंत गोडसे यांना तिकीट देऊ नये, कारण की त्यांनी दीड वर्षामध्ये आम्ही अ, त्यांच्याच पक्षामध्ये काम करतो आहे. जयश्रीताई, अ, शरद शिंदे भाऊ, आम्ही एकत्र बसून सगळे कामं करतो आहे. पण त्यांनी एकदा पण सिन्नरमध्ये येऊन आमची भेट घेतली नाही किंवा कुठलीही शाखा खोलल्या शाखा खोलायला आल्या नाही.
शाखा खोलायला
कुठलेही का कुठलेही काम सिन्नर तालुक्यामध्ये त्यांनी केलेलं नाही. तर त्यांना विनंती आहे अ, साहेबांना, शिंदे साहेबांना, तर त्यांना तिकीट देण्यात येऊ नये.
शिंदे साहेब.
आमची सगळ्या अ, महिलांची पण अ, कळकळीची विनंती आहे. त्यांनी महिलांचे पण कामं केले नाही, त्यांना तिकीट देण्यात येऊ अ, देण्यात येऊ नये. जय शिवराय, जय भीम.
शिवराय, जय हिंद, जय हिंद.